आपण आज या ठिकाणी तरडोबाचीवाडी येथील भैरवनाथ मंदिराच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आपण पाहतात अ, या मंदिराशेजारीच घोड नदी ही नदी वाहत असून या घोड नदीला आत्ताच म, जून महिन्यातच अ, पूर्ण ही नदी भरलेली आहे. साधारणतः अ, दिवाळीनंतर या नदीच्या अ, पाणी वाढत असते आणि नदीचं पात्र पूर्ण भरत असते. मात्र यावेळेस पावसाने अ, धुमाकूळ घातल्याने अ, या अ, ह्या नदीचं पात्र आत्ताच भरले असून आपण पाहतात प्रचंड असे मोठं पात्र घोड नदीचं हे आपल्याला दिसत असून अ, या ही नदी अ, चिंचणी येथील घोड धरणाला जाऊन मिळत असून घोड धरण हे पूर्ण क्षमतेने भरले असून त्याचा अ, हा फुगारा या तळोबाच्या वाडीच्या शेजारी असलेल्या घोड नदीला आला असून आपण या ठिकाणी पाहतात की या नदीतून एक अ, बोट अ, पलीकडे हिंगणी या गावी चालली असून आपण या नदीचा हा एक अ, रयनम्य दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण पाहतात अक्षरशः या मंदिरा शेजारच्या पायऱ्यांनासुद्धा अ, हे पाणी लागलेलं असून अ, प्रचंड म हे नदीचं पात्र पूर्ण भरलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हे घोड नदीचं पात्र पूर्ण क्षमतेने भरले असून अक्षरशः पूर आल्यासारखी परिस्थिती या घोड नदीला आली आहे. चिंचणी येथील घोड धरणं पूर्ण क्षमतेने भरले असून त्याचा फुगारा अ, हा शिरूर शहरापर्यंत येत असतो. शिरूर शहराच्या लगत असलेल्या तरडोबाच्या वाडी येथील नदीला हा फुगारा आला असून अ, जून महिन्याच्या अखेरीस ही नदी पूर्ण भरलेली आहे आणि ही ब नदी साधारण अ, दिवाळीच्या आसपास भरत असते, अ, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. मात्र आज या नदीने अक्षरशः पुराचं स्वरूप घेतलेलं आहे आणि त्यामुळे आजूबाजूचा परिसर हिंगणी करून हा या ठिकाणी शेतकरी नागरिक आनंदित झालेला आहे. यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटला असून अ, पिण्याच्या पाण्याचा शिरूर शहराचा मिटलेला आहे. आपण पाहू शकता रयनम्य दृश्य, आजूबाजूला हिरवागार परिसर आणि हे पात्र घोड नदीचं पूर्ण क्षमतेने भरलेलं, अ- अत्यंत आकर्षक असे हे रयनम्य दृश्य.